Now I was fifty-five years old. I became a monk in two thousand two. As soon as I became a monk, I started teaching meditation till now.
आता मला पंचावन्न वर्ष होत आलेले आहेत आणि तेवीस वर्षापूर्वी मी भिक्षू बनलो आणि तेव्हापासून अव्याहतपणे आजपर्यंत मी ध्यान शिकवत आहे. एकोणीसशे नव्याण्णवपासून ते आजपर्यंत मी एक विपश्यना आचार्य म्हणून कार्यरत आहे.
I was graduated from Yangon University with the major B A English Honors.
मी रंगून विद्यापीठामध्ये इंग्रजी साहित्यामध्ये बी ए ऑनर्स करून ग्रॅज्युएट करून पास होऊन बाहेर आलो.
I was one of the outstanding students.
मी एक हुशार अशा प्रकारचा विद्यार्थी होतो.
From nineteen ninety-two to nineteen ninety-nine, seven years continuously, I became one of the outstanding and pioneer businessmen.
एकोणीसशे ब्याण्णवपासून ते एकोणीसशे नव्याण्णवपर्यंत मी एक यशस्वी उद्योजक होतो. महत्त्वपूर्ण उद्योजक म्हणून माझं नाव नावाजलेलं होतं.
From nineteen ninety-nine to till now, for over twenty-four years continuously, I, I became outstanding and pioneer meditators and meditation teacher.
एकोणीसशे नव्याण्णवपासून ते आजपर्यंत एक महत्त्वपूर्ण अशा प्रकारचा विपश्यना आचार्य म्हणून मी स्थापित झालो.
I combine meditation and helping people of the country together.
मी ध्यान आणि समाजसेवा, लोकांची मदत करणे, लोकांची सेवा करणे ह्या दोन गोष्टी एकत्र करत आलो, सोबत करत आलो.
I am also one of the leaders in many social activities, education, healthcare,
आणि मी अशा प्रकारचं नेतृत्व करत होतो की समाजसेवा, उद्योजकता या दोन्हींमध्ये मी तज्ज्ञ होतो, माहीर होतो आणि त्या पद्धतीने मी उद्योजकतेच्या माध्यमातून समाजसेवा माझ्या जीवनाचं अंग बनवलं, ध्येय बनवलं.
Now there is fighting, killing in the country of Myanmar.
सध्या म्यानमार या देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अराजकता माजलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये मारकाट, युद्ध, हाणामारी सुरू आहे.
I'm also working for the peace of the country also.
आणि मी युद्ध शांत व्हावं आणि संपूर्ण देशामध्ये शांती स्थापित व्हावी यासाठी सुद्धा कार्य करत आहे.
I will continue to work for the peace of the world also.
आणि देशातील शांती नव्हे तर संपूर्ण जगातील शांती स्थापित करण्यासाठी मी कार्यरत आहे.
I'm also the founder of full-time meditation center, not only in Myanmar, but also in other countries.
आणि मी संस्थापक सुद्धा आहे. विपश्यना केंद्राचा मी संस्थापक आहे आणि विपश्यना केंद्र मी केवळ माझ्या देशातच नव्हे तर जगातील अनेक कानाकोपऱ्यांमध्ये मी विपश्यना केंद्र स्थापन केली आहेत.
There is one full-time meditation center in Bodh Gaya, India.
आपल्याला माहीतच आहे, भारतामध्ये एक बुद्धगया आहे आणि बुद्धगयेमध्ये सुद्धा मी एक थबरवा मेडिटेशन सेंटर स्थापित केले आहे.
It started in May two thousand twenty-four.
हे थबरवा मेडिटेशन सेंटर बोधगयेतील मे महिन्यामध्ये दोन हजार चोवीस साली सुरू केले मागच्या वर्षी.
It is worth about one million U S dollar.
अ, याची जी लागत आहे एक लाख यू एस डॉलर एवढा निधी खर्च या ठिकाणी केलेला आहे, one million U S dollar.
I have to pay uh, step by step.
आणि मला हे वन मिलियन डॉलर जे आहेत हे टप्प्याटप्प्याने तिथे द्यायचे आहेत, ते विपश्यना केंद्र पूर्ण होण्यासाठी, बांधकाम पूर्ण होण्यासाठी.
I have to pay within one year.
एक वर्षामध्ये, एक वर्षाच्या आत मला हा सगळा निधी विपश्यना केंद्राचा तिथे चुकता करायचा आहे, बांधकामाचा निधी.
The last date is the end of April two thousand twenty-five.
April महिन्याच्या दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस एप्रिलच्या शेवटी शेवटी मला हा निधी चुकता करायचा आहे.
For the payment of the land and property in Bodh Gaya, I have to sell two property in Yangon, in Myanmar.
आणि आणि बुद्धगयेमध्ये विपश्यना केंद्र बांधण्यासाठी मला दोन मोठ्या जागा ह्या विकाव्या लागल्या, ज्या रंगूनमध्ये म्यानमारमध्ये आहेत त्या जागा विकाव्या लागल्या.
I am not only the person who received donation, I myself is the donor.
मी असा व्यक्ती नाही की केवळ दान स्वीकारण्यातच आहे, तर मी सुद्धा एक दायक आहे, मी सुद्धा एक दाता सुद्धा आहे.
I became I, I became full-time donor from nineteen ninety-nine till now.
आणि एकोणीसशे नव्याण्णव पासून ते आजपर्यंत मी पूर्ण वेळ एक दायक म्हणून भूमिका निभावत आहे.
I can donate my belongings and my life, uh, for practicing, uh, for practicing meditation and helping people.
मी माझं माझी जी मालमत्ता होती, माझी जी संपत्ती होती, ती मी समाजाच्या हितासाठी अर्पण केली आणि मी माझं जीवनसुद्धा लोककल्याणासाठी मी माझं जीवनसुद्धा अर्पण केलं, दान केलं.
As a student, I, I invest my life in education.
एक विद्यार्थी म्हणून मी माझं जीवन शिक्षणासाठी अर्पण केलं, शिक्षण ग्रहण करण्यासाठी मी माझं जीवन दिलं.
As a businessman, I already invested my life in running business.
एक उद्योजक म्हणून मी माझं जीवन उद्योग करण्यामध्ये आणि संपत्ती ग्रहण करण्यामध्ये मी माझं पूर्ण जीवन दिलं आणि उद्योग यशस्वीपणे केला.
As a full-time meditator, meditation teacher, and volun-, volunteers in social activities, I, I have been investing whatever I have or receive donation and the whole of my life for Dhamma and for Dhamma means practicing meditation and helping people.
आणि एक विपश्यनेचा आचार्य म्हणून मी माझ्याकडे जे काही आहे ते मी समाजासाठी अर्पण करतो आणि धम्मासाठी अर्पण करतो. धम्म म्हणजे सर्व कल्याणकारी सिद्धांत.
Buddha Dhamma and
संघ हे या भारत देशामध्ये सुरू झाले.
over two thousand five hundred years ago.
दोन हजार पाचशे वर्षापूर्वी याची सुरुवात भारतामध्ये झाली.
Buddha Dhamma and Sangha spread from India to Myanmar also.
Buddha धम्म संघ हा भारतातून म्यानमारला सुद्धा आमच्याकडे आला.
In this way, Myanmar became one of the strongest Buddhist country now.
अशा प्रकारे म्यानमार हा देश एक शक्तिशाली बुद्धमय राष्ट्र बनलं.
Because of Buddha, Buddha Dhamma and Sangha, I became one of the leader in teaching meditation and helping people.
Buddha धम्माच्या शिकवणीमुळे मी एक विपश्यनेचा आचार्य बनलो आणि मी एक समाजसेवकसुद्धा बनलो आणि मी एक कल्याणकारी नेता म्हणून समाजामध्ये धम्म गुरु म्हणून मी एक प्रकारे सामाजिक कार्य देखील करत गेलो आणि विपश्यनेचा आचार्य असण्यासोबतच एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून किंवा सामाजिक सेवक म्हणून सुद्धा कार्यरत झालो.
S N Goenka came back from Myanmar to India to spread Dhamma in India and in the whole world.
Acharya Satyanarayan Goenka हे सुद्धा म्यानमारमध्ये जन्माला आले आणि म्यानमारमधून ते विपश्यना ही विद्या भारतामध्ये घेऊन आले आणि त्यांनी विपश्यनेचा प्रचार प्रसार भारतासोबतच संपूर्ण जगामध्ये केला.
Now I'm here in Parbhani, India,
आता मी भारतामध्ये आहे, परभणी शहरामध्ये आहे
to pay back for the gratitude of Buddha Dhamma and Sangha like S N Goenka.
आणि बुद्ध धम्म संघाच्या प्रती आमची जी कृतज्ञता आहे ती मी इथे व्यक्त करण्यासाठी आलो. ज्याप्रमाणे सत्यनारायण गोयंका गुरुजींनी या देशामध्ये येऊन सेवा केली त्याचं मी अनुगमन करत आहे.
Because of dealing with Buddha, Dhamma and Sangha, my mind and my life already changed surprisingly.
आणि बुद्ध, धम्म आणि संघामुळे माझं संपूर्ण जीवन आमूलाग्रपणे बदलून गेलं. अचानक एकदम आश्चर्यकारकपणे माझ्या जीवनामध्ये हे परिवर्तन आलं.
Now you all are dealing with Dhamma or practicing meditation or mindfulness and detachment.
आता आपण धम्म म्हणजेच विपश्यना याच्यासोबत आपण हा या प्रकारचा व्यवहार करणार आहोत, अशा प्रकारचं आचरण करणार आहोत. अनित्य आणि स्मृतिमान राहून सजगतेने या ध्यान प्रक्रियेमध्ये प्रवेश करणार आहोत.
We all must practice mindfulness and detachment uh, by ourselves.
आपण सजगता, स्मृतिमानपणा आणि अनात्मभाव हा या ठिकाणी धारण करणार आहोत.
We all will meditate together.
आपण सर्वजण या ठिकाणी विपश्यना ध्यान करणार आहोत.
My teaching, my guided meditation will be helpful to have right understanding and practice for you all.
माझे ही जी काही सूचना देऊन ध्यान शिकवण्याची पद्धत आहे ती पद्धत निश्चितच आपल्या सर्वांना लाभकारक ठरणार आहे.
You are free to sit on the floor and on the chair.
आपण ज्या पद्धतीने आपल्याला बसायचं असेल तसं बसू शकता. बसाय बसूनच ध्यान करायचं असेल तर बसून ध्यान करू शकता. जर आपल्याला असुविधा असेल तर आपण खुर्चीवर देखील बसू शकता.
We must be mindful whatever we do.
आपल्याला सजगतापूर्वक, स्मृतिमानपूर्वक ध्यान करायचं आहे.
Try to be mindful sitting.
स्मृतिमानपणे बसायचं आहे, सजगतेने बसायचं आहे.
Try to be mindful standing.
आपण जेव्हा उभे आहोत तेव्हा मी उभा आहे हे जाणीव ठेवून स्मृतिमानपणे उभं राहायचं आहे.
Try to be mindful walking.
जेव्हा आपण चालत आहोत तेव्हा आपण चालत आहोत याप्रती सजग राहायचं आहे.
Mindfulness is important in every action of our body and mind.
आपण आपल्या शरीर आणि मनाप्रती पूर्णतः जागृत राहायचं आहे, स्मृतिमान राहायचं आहे. आपली पाठ सरळ करून बसायचं आहे. आपण हळुवारपणे डोळे बंद करायचे आहे.
We must be mindful whatever happen or appear in our body and mind at the present moment.
आपल्याला आपल्या शरीर आणि मनामध्ये घडणाऱ्या प्रत्येक घटनेबद्दल पूर्ण जागृत व्हायचं आहे, सजग व्हायचं आहे, स्मृतिमान, सजग, स्मृतिमान.
We need to be mindful continuously, seriously, to become the mindfulness, to be to be mindfulness become our habit of the mind.
आपण जितके अधिक जागृत राहू, जितके अधिक स्मृतिमान राहू, जितके अधिक आपण सजग राहू, तितके अधिक आपण जागृत अवस्थेमध्ये जगण्याची आपल्याला सवय लागेल, स्मृतिमान अवस्थेमध्ये जगण्याची आपल्याला सवय लागेल आणि ही आपल्या जीवनाची सवय बनेल.
Close the eyes gently, not forcefully.
हळुवारपणे आपले डोळे बंद करावे. शरीरामध्ये ताणतणाव न ठेवता हळुवारपणे डोळे बंद करावे.
Be mindful to be gentle in every action of our body and mind.
आपल्या शरीर आणि मनाप्रती आपण सौम्य व्हायचं आहे. सौम्यपणे आपण आपल्या.